आज आपण जळगावच्या शिल्पा गाडगीळ यांच्या कामाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे कसं, एका ग्रंथपाल म्हणून सुरुवात करून त्या पक्षी अभ्यासक आणि मग पर्यावरण संवर्धनाच्या कामात एकदम पुढे आल्या.
हो.
2010ची गोष्ट आहे. तेव्हापासून त्यांना पक्षी निरीक्षणाची आवड निर्माण झाली.
हां.
पण ते फक्त एक हॉबी म्हणून नव्हतं बरं का, त्यांना त्यात जास्तच रस वाटू लागला आणि मग त्यांनी ठरवलं की नाही, याचा शास्त्रशुद्ध अभ्यास करायचा.
अरे वा, म्हणजे केवळ आवड म्हणून नाही थांबले त्या.
बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी म्हणजे BNHS.
हा, खूप मोठी संस्था आहे.
हो, तर त्यांचा बेसिक कोर्स इन ऑर्निथॉलॉजी म्हणजे BCO तो प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केला. इतकंच नाही तर BNHSचाच एक सिटिझन Bird मॉनिटरिंग प्रोग्राम आहे, CBMP, त्या अंतर्गत पक्षीगणनेचं पण विशेष प्रशिक्षण घेतलं.
म्हणजे पाया अगदी पक्का केला म्हणायचा. आणि मी असंही ऐकलंय की त्यांनी पक्ष्यांच्या आवाजांचं रेकॉर्डिंग करण्याचं पण तंत्र शिकून घेतलं.
हो, बरोबर.
कारण पक्षी निरीक्षण म्हणजे फक्त पाहणं नाही, तर ऐकणं पण तितकंच महत्वाचं, नाही का? आवाजाचं रेकॉर्डिंग शिकणं म्हणजे अभ्यासाची पातळीच वेगळी झाली.
अगदी. आणि यासाठी त्यांनी सांगलीचे Sharad Apate आहेत, ते या क्षेत्रातले जाणकार मानले जातात. त्यांच्याकडून Bird सॉन्ग रेकॉर्डिंगचं प्रमाणपत्र मिळवलं. यामुळे कसं झालं, त्यांच्या निरीक्षणाला आणि नोंदींना एक वेगळीच डेप्थ आली.
म्हणजे?
म्हणजे फक्त पक्षी दिसला नाही तरी त्याचा आवाज ओळखणं, तो नोंदवणं हे अभ्यासासाठी खूप महत्वाचं ठरतं.
खरंच विलक्षण. चला, आता त्यांच्या संशोधनाकडे वळूया. जळगाव शहरात त्यांनी जो अभ्यास केला त्याची पद्धत जरा वेगळी होती असं ऐकलंय.
हो, त्यांनी जळगाव शहराचा अभ्यास करण्यासाठी एक खूपच, काय म्हणतात त्याला, सिस्टमॅटिक पद्धत वापरली.
सिस्टमॅटिक कशी?
त्यांनी शहराचे 16 ग्रेड, म्हणजे सोप्या भाषेत 16 समान विभाग केले.
अच्छा.
आणि मग प्रत्येक विभागात नियमितपणे जाऊन पक्ष्यांच्या नोंदी घ्यायला सुरुवात केली. आणि हे काम त्या गेली जवळपास 15 वर्ष करतायत, अविरतपणे.
15 वर्ष म्हणजे एका शहराचा नकाशा घेऊन प्रत्येक भागाचा स्वतंत्र आणि सातत्याने अभ्यास. यामुळे संपूर्ण शहराचं एक डिटेल चित्र उभं राहत असणार.
बरोबर.
काय महत्वाचं समोर आलं यातून? किती प्रकारचे पक्षी आढळले?
आकडा ऐकून खरंच थक्क व्हायला होतं. त्यांच्या या 15 वर्षांच्या प्रयत्नांमधून जळगाव शहराच्या परिसरात स्थानिक आणि स्थलांतरित मिळून तब्बल 251 प्रकारच्या पक्ष्यांची नोंद झाली आहे.
250च्या वर जळगावात?
हो, आणि इतकंच नाही तर त्यांनी 137 पक्ष्यांचे वैशिष्ट्यपूर्ण आवाजही रेकॉर्ड केले आहेत.
खरंच?
हो. इथे एक मोठा धडा मिळतो माहितीये. आपण शहरांमधली जैवविविधता अनेकदा गृहीत धरतो, पण शिल्पाजींच्या या कामामुळे हे सिद्ध होतं की जर पद्धतशीर नोंदी घेतल्या 15 वर्ष, तर शहरातही आश्चर्यकारक जीवसृष्टी सापडू शकते.
बरोबर.
हा जो डेटाबेस तयार झालाय ना, तो भविष्यात शहरी नियोजन आणि संवर्धनासाठी किती महत्वाचा ठरू शकतो. एका शहरासाठी इतका डिटेल आणि दीर्घकालीन अभ्यास असणं हे खूपच दुर्मिळ आणि मोलाचं आहे.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. पण त्या केवळ अभ्यासाने नोंदी इथेच थांबल्या नाहीत.
त्यांनी हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पण खूप प्रयत्न केले आहेत, हो की नाही?
नक्कीच, कारण ज्ञान तयार होण्यासोबतच ते लोकांपर्यंत पोहोचणंही तितकंच गरजेचं आहे, हे त्यांनी बरोबर ओळखलं. समाजात पक्ष्यांविषयी अनेक गैरसमज आहेत, अंधश्रद्धा आहेत.
हो, असतातच.
त्या दूर करणं हे त्यांनी आपलं एक महत्वाचं ध्येय मानलं.
मग त्यासाठी त्यांनी काय काय केलं? कोणती माध्यमं वापरली?
अनेक मार्ग वापरले. शाळा कॉलेजांमध्ये गेल्या, सोसायट्यांमध्ये जाऊन पोस्टर प्रदर्शनं भरवली, पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन्स दिली, अनेक वेबिनार्स घेतले.
हम्म.
आणि या सगळ्या कामात त्यांचे पती राजेंद्र गाडगीळ, जे स्वतः उत्तम पक्षीमित्र आहेत, त्यांची खंबीर साथ त्यांना मिळाली.
हम्म.
ही फॅमिली सपोर्ट पण खूप महत्वाचा ठरतो अशा कामात.
ही खूप छान गोष्ट आहे. दोघांनाही समान आवड असणं आणि एकत्र काम करणं हे खरंच प्रेरणादायी आहे. त्यांनी लेखनाद्वारे पण जनजागृती केली आहे, बरोबर?
हो, भरपूर लेखन केलं आहे. दैनिक Divya Marathi मध्ये त्यांची आम्ही पक्षी जळगावचे ही लेखमाला खूप गाजली होती.
अच्छा.
त्याचप्रमाणे दैनिक पुण्यनगरीमध्ये सफर पक्षी जगताची आणि दैनिक तरुण भारतमध्ये राज्य पक्षी आणि राष्ट्रीय पक्षी अशा मालिकांमधून त्यांनी अगदी सामान्य वाचकांपर्यंत पक्षी जगताची माहिती सोप्या भाषेत पोचवली.
आणि केवळ स्थानिक वृत्तपत्र नाही, तर BNHSच्या मासिकात पण त्यांचा अनुभव प्रसिद्ध झाला होता, असं काहीसं आठवतंय.
अगदी बरोबर. एका चातक पक्षाला त्यांनी पिंजऱ्यातून सोडलं होतं, तर त्याचा अनुभव BNHSच्या बुकेरोस नावाच्या प्रतिष्ठित मासिकात प्रसिद्ध झालाय.
वा. याशिवाय रेडिओ, टीव्ही सारख्या माध्यमांचा पण वापर केला का?
हो, आकाशवाणी आणि दूरदर्शनवरच्या कार्यक्रमात त्यांचा सहभाग होता. आणि इतकंच नाही, जळगाव शहरातला एक महत्वाचा पण प्रदूषणाच्या विळख्यात सापडलेला तलाव आहे, मेहरुण तलाव.
हो, ऐकून आहे.
तर तिथले पक्षी आणि तिथलं प्रदूषण या गंभीर विषयावर त्यांनी ABP माझा आणि साम TV यांसारख्या न्यूज चॅनल्सवरच्या चर्चांमध्ये भाग घेऊन प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
ही खरंच खूप प्रभावी आहे. म्हणजे फक्त स्वतः अभ्यास नाही, तर त्यातून मिळालेली माहिती आणि चिंता लोकांपर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी इतकी वेगळी वेगळी माध्यमं वापरणं हे कौतुकास्पद आहे. आता त्यांच्या प्रत्यक्ष फील्डवर्कबद्दल बोलूया का? म्हणजे उपक्रम आणि सर्वेक्षणं.
हो, त्यांनी जळगावात अनेक पक्षी गणना उपक्रमांचं यशस्वी आयोजन केलं आहे. त्याचबरोबर BNHS, CBMP अंतर्गत होणारी नियमित पक्षी गणना, चिमणी वाचवण्यासाठीची चिमणी गणना.
अच्छा, चिमणी गणना पण.
हो, मग उन्हाळी, हिवाळी आणि पावसाळी अशा तिन्ही ऋतूंमधील पक्षी गणना आणि सुग्रण पक्ष्यांची घरटी मोजणी यांचंही त्या दरवर्षी आयोजन करतात.
अरे बापरे, खूपच व्यापक काम आहे हे. आणि ई Bird सारख्या जागतिक प्लॅटफॉर्मवर पण त्यांचा सहभाग आहे असं ऐकलंय.
हो, ई Bird हे आजकाल पक्षी नोंदींसाठी खूप महत्वाचं ग्लोबल प्लॅटफॉर्म आहे. शिल्पा गाडगीळ त्यावर नियमितपणे नोंदी तर करतातच, बट पाणथळ पक्षी गणना, Great Backyard Bird Count, Campus Bird Count, जागतिक स्थलांतरित पक्षी दिन निमित्त होणारी विशेष गणना, अशा अनेक जागतिक उपक्रमांमध्ये त्या फक्त भाग घेत नाहीत, तर जळगावातल्या इतर पक्षीमित्रांना पण सहभागी व्हायला प्रोत्साहन देतात.
म्हणजे केवळ स्वतः नोंदी नाही, तर इतरांनाही या शास्त्रीय प्रक्रियेत सामील करून घेण्यावर भर आहे. हा कम्युनिटी बिल्डिंगचा दृष्टिकोन खूप महत्त्वाचा वाटतो.
त्यांनी कुठल्या विशेष सरकारी किंवा संशोधन संस्थेच्या सर्वेक्षणात पण भाग घेतलाय का?
हो, ऑगस्ट 2018मध्ये BNHS आणि Wildlife Institute of India, Dehradun, WII यांनी मिळून एका अत्यंत महत्त्वाच्या आणि दुर्मिळ पक्षाचं, तणमोर ज्याला म्हणतात, लेसर फ्लोरिकन, त्याचं 10 दिवसांचं सर्वेक्षण आयोजित केलं. त्यांनी वाशिम आणि अकोला विभागात प्रत्यक्ष फील्डवर जाऊन काम केलं.
त्यांचं शैक्षणिक कार्य पण खूप मोठं आहे. त्यांनी शाळा, कॉलेजेस, वेगवेगळ्या संस्थांमध्ये जाऊन शेकडो व्याख्यान आणि सादरीकरणं केली आहेत.
काय विषय असतात साधारणपणे?
विषय पण खूप महत्वाचे आणि वेगवेगळे असतात. अगदी आपल्या आजूबाजूला दिसणारे पक्षी, ते लांबून येणारे स्थलांतरित पाहुणे पक्षी, नायलॉन मांजामुळे पक्ष्यांना होणारा त्रास, पक्ष्यांविषयीच्या अंधश्रद्धा.
हो, हा मांजाचा विषय गंभीर आहे.
खूपच. मग पक्ष्यांची उत्क्रांती कशी झाली, पक्षी हवेत नेमके कसे उडतात, पक्षी आणि आपलं पर्यावरण यांचं नातं काय, चिमण्या का कमी होत आहेत आणि आपण काय करू शकतो, शेतीसाठी पक्षी किती महत्वाचे आहेत, असे अनेक पैलू त्या सोप्या भाषेत समजावून सांगतात.
आणि तो शहर पक्षी निवडणुकीचा उपक्रम, तो तर खूपच युनिक होता. त्याने नक्कीच मोठी जनजागृती झाली असणार.
तो खरंच एक अत्यंत यशस्वी आणि इनोव्हेटिव्ह उपक्रम ठरला. दैनिक Divya मराठीच्या मदतीने त्यांनी जळगावकरांना आवाहन केलं की आपल्या शहरासाठी एका पक्षाला शहर पक्षी म्हणून निवडा.
मग?
मग काय, मतदान घेण्यात आलं आणि लोकांनी मोठ्या उत्साहाने पांढऱ्या छातीचा धीवर, म्हणजेच आपला खंड्या पक्षी, त्याला जळगावचं शहर पक्षी म्हणून निवडून दिलं.
महत्वाचे पर्यावरणविषयक दिन पण साजरे करतात का?
हो, नक्कीच. पर्यावरण आणि पक्षी संवर्धनाच्या दृष्टीने जे महत्वाचे आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय दिवस आहेत, ते त्या आवर्जून साजरे करतात आणि त्यानिमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम घेतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ 5 जून जागतिक पर्यावरण दिन, 2 ते 8 ऑक्टोबर वन्यजीव सप्ताह, 12 नोव्हेंबर डॉक्टर सलीम अली यांची जयंती.
भारताचे पक्षी मानव.
हो, आणि 11 मे जागतिक स्थलांतरित पक्षी दिन. या दिवसांचं औचित्य साधून त्या लोकांमध्ये जागरूकता वाढवतात.
इतकं चौफेर काम करणाऱ्या व्यक्तीच्या कार्याची दखल घेतली जाणं स्वाभाविकच आहे. त्यांना मिळालेले काही महत्वाचे पुरस्कार कोणते आहेत?
हो, त्यांना त्यांच्या कामासाठी अनेक मानसन्मान आणि पुरस्कार मिळाले आहेत. महाराष्ट्र शासनाचा ग्रंथालय संचालनालयाकडून उत्कृष्ट शालेय ग्रंथालय सेवक म्हणून गौरव झालाय. वन्यजीव संरक्षण संस्थेने पर्यावरण प्रेमी पुरस्कार दिलाय. मराठी विज्ञान परिषदेने पक्षीमित्र म्हणून सन्मानित केलंय.
सप्तरंग मराठी चॅनलने खानदेश भूषण पुरस्काराने गौरवलंय, तर आठले सप्रे पित्रे महाविद्यालय आणि सह्याद्री संकल्प सोसायटीने वसुंधरा मित्र पुरस्कार दिलाय.
ही यादीच त्यांच्या कामाची पोचपावती आहे. अगदी अलीकडच्या काळात त्यांचे काही उल्लेखनीय उपक्रम कोणते आहेत, ज्यातून त्यांचं काम अजूनही त्या जोमाने सुरू आहे हे दिसतं?
त्यांचं काम अविरतपणे सुरू आहे हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे खरं तर. नुकतंच जळगाव आयकॉनमध्ये रिअल हिरो म्हणून त्यांची विशेष मुलाखत झाली. लाईव्ह ट्रेंड्स न्यूज म्हणून एक पोर्टल आहे, तिथे पक्षी आणि मानव ऋणानुबंध या विषयावर त्यांची छान चर्चा झाली. दैनिक देशदूतने जळगावातील पक्षी जगत यावर त्यांची वेब मुलाखत घेतली.
म्हणजे आजही तितक्याच सक्रिय आहेत.
अगदी. आणि 2024मध्ये त्यांनी एक खूप महत्वाचं पाऊल उचललं. खास महिलांसाठी वुमन Bird ग्रुप जळगावची स्थापना केली.
अच्छा, महिलांसाठी वेगळा ग्रुप.
हो, महिलांना पक्षी निरीक्षणात आणण्यासाठी हा ग्रुप खूप सक्रिय आहे आणि आत्तापर्यंत 15पेक्षा जास्त Bird वॉक या ग्रुपतर्फे आयोजित केले गेले आहेत. याशिवाय जखमी पक्ष्यांवर उपचार करण्याचं अत्यंत महत्वाचं काम पण त्या करतात.
महिलांसाठी वेगळा ग्रुप सुरू करणं हे खरंच खूप महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळं अनेक महिलांना या क्षेत्रात यायला प्रोत्साहन मिळेल.
आणखी काही अलीकडच्या स्पर्धांमधले यश?
हो, अलीकडेच रुपाली आर बजाज BCA तर्फे एक बायोब्लिट्स 2024 स्पर्धा झाली. त्यात त्यांनी संपूर्ण भारतात सर्वाधिक नोंदी केल्या. एप्रिल 2024मध्ये जागतिक सिटी नेचर चॅलेंज झालं. त्यात त्यांच्या टीमला 3 बक्षिसं मिळाली. आणि I naturalist नावाचे एक जागतिक सिटिझन सायन्स प्लॅटफॉर्म आहे.
हो, माहीत आहे. त्यावर इंडियन इंडिपेंडन्स डे 2025 नावाचा एक प्रोजेक्ट होता. त्यात देशभरातून सर्वाधिक नोंदी करून त्यांनी पहिलं स्थान पटकावलं आहे.
अरे वाह, हे ऐकून खरंच थक्क व्हायला होतं. म्हणजे एका व्यक्तीच्या छंदातून सुरू झालेला प्रवास किती व्यापक, किती प्रभावी आणि किती दिशांना विस्तारू शकतो, याचं शिल्पा गाडगीळ हे एक चालतं बोलतं उदाहरण आहे.
बरोबर. ग्रंथपाल ते पक्षी संवर्धक हा प्रवास केवळ वैयक्तिक नाही, तर तो सामाजिक आणि पर्यावरणीय दृष्ट्या पण किती मोलाचा ठरला आहे.
अगदी खरंय. शिल्पा गाडगीळ यांचं कार्य हे एकाच वेळी एका अभ्यासकाचं, संशोधकाचं, शिक्षकाचं, संघटकाचं आणि प्रत्यक्ष जमिनीवर काम करणाऱ्या पर्यावरण संवर्धकाचं आहे.